मित्रांनो, सध्या भारतात एक नव्याने सुरू झालेली बहुआयामी रेल्वे म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस. काही दिवसांपूर्वी कोल्हापूर ते पुणे अशी वंदे भारत ट्रेन सुरू झाली आहे. तर त्या ट्रेनचे संपूर्ण वेळापत्रक, तिकीट दर, मिळणाऱ्या सुविधा या सर्व गोष्टींच्या बाबतीत माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वप्रथम जाणून घेऊया या गाडीचा नंबर. या गाडीचा नंबर आहे दोन शून्य सहा सात तीन म्हणजे वीस हजार सहाशे त्र्याहत्तर. आता आपण कोल्हापूर ते पुणे तिकिटाचे तपशील पाहूया. मित्रांनो, ही ट्रेन त्रिसाप्ताहिक आहे. ही ट्रेन सोमवार, गुरुवार आणि शनिवार अशी धावते. संपूर्ण ट्रेन ही ए सी आहे. त्यामध्ये सुद्धा सी सी म्हणजेच चेअर कार आणि दुसरी एक्झिक्युटिव्ह चेअर कार असे दोन प्रकार आहेत. प्रथम जाणून घेऊया सी सी म्हणजेच चेअर कार क्लासचे भाडे. कोल्हापूर ते पुणे तिकीट दर अकराशे साठ रुपये असून यामध्ये आपणास नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते आणि याच ट्रेनचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये सातशे पंच्याण्णव इतके आहे. जर मित्रांनो आपणास मिरज ते पुणे असा प्रवास करायचा असेल तर तिकीट दर एक हजार ऐंशी असेल. यामध्ये नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते आणि याच ट्रेनचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये सातशे पंधरा इतके आहे. त्याचबरोबर आपण सांगली ते पुणे असा प्रवास रुपये एक हजार सत्तर इतके देऊन करू शकतो. त्यामध्ये नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते आणि याच ट्रेनचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे सांगली ते पुणे रुपये सातशे पाच इतके आहे. त्याचबरोबर किर्लोस्करवाडी ते पुणे हे तिकीट दर रुपये एक हजार पंधरा इतके आहे. यामध्ये नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते आणि याच ट्रेनचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे किर्लोस्करवाडी ते पुणे असा प्रवास करताना रुपये सहाशे पन्नास इतका आहे. कराड ते पुणे रुपये आठशे पस्तीस इतके तिकीट दर असून यामध्ये नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते आणि याच रूटचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे कराड ते पुणे पाचशे पंच्याण्णव इतके आहे. सातारा ते पुणे असा प्रवास आपण सातशे पस्तीस रुपयेमध्ये नाश्ता व दुपारच्या जेवणासहित करू शकतो आणि याच रूटचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये चारशे पंच्याण्णव इतके आहे. आता आपण जाणून घेऊया एक्झिक्युटिव्ह चेअर कारचे भाडे व त्यासंबंधित माहिती. प्रथम जाणून घेऊया कोल्हापूर ते पुणे असा जर आपण एक्झिक्युटिव्ह चेअर कारने प्रवास करत असू तर आपल्याला दोन हजार पाच रुपये इतकी रक्कम मोजावी लागणार आहे. यामध्ये नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते आणि याच रूटचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये पंधराशे पंच्याऐंशी इतके आहे.
मिरज ते पुणे असा प्रवास जर आपण एक्झिक्युटिव्ह चेअर कारने करणार असो तर आपणास अठराशे पंचेचाळीस रुपये इतके तिकीट काढून त्यामध्ये आपल्याला नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते. आणि याच रूटचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये चौदाशे पंचवीस इतके आहे. सांगली ते पुणे जर आपण प्रवास करणार असो तर आपल्याला अठराशे तीस रुपये इतके तिकीट दर लागू पडते आणि यामध्ये नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते. आणि याच रूटचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये चौदाशे दहा इतके आहे. त्याचबरोबर किर्लोस्करवाडी ते पुणे असा जर आपण एक्झिक्युटिव्ह चेअर कारने प्रवास करणार असलो तर आपल्याला सतराशे पंचवीस रुपये इतके तिकीट दर मोजावे लागते आणि त्यामध्ये नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते. आणि याच रूटचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये तेराशे पाच रुपये इतके आहे. त्याचपुढे कराड ते पुणे असा जर आपण प्रवास करणार असलो तर आपल्याला रुपये चौदाशे चाळीस हे दुपारचे जेवण व नाश्त्यासहित तिकीट दरात समाविष्ट आहे. आणि याच रूटचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये अकराशे पंच्याहत्तर इतके आहे. सातारा ते पुणे बाराशे पंचेचाळीस रुपये तिकीट दर असून यामध्ये आपल्याला नाश्ता व दुपारचे जेवण दिले जाते. आणि याच रूटचे जेवण नाश्त्याशिवाय तिकीट दर हे रुपये नऊशे ऐंशी इतके आहे. या व्यतिरिक्त सुविधा शुल्क, त्याचबरोबर जोडलेले बुकिंग अशा बऱ्याच गोष्टी, सर्व्हिस चार्ज वगैरे ज्या गोष्टी असतात त्या सर्व त्या त्या ॲप्सवर अवलंबून असतात. तर आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.